साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त शाहूवाडीत साहित्य दिंडी काढण्यात आली. या दिंडीचे सारथ्य माजी सरपंच सरिता कवडे आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या तालुकाध्यक्ष स्वाती बिरांजे यांनी केले. अण्णाभाऊ साठे चौक ते पंचायत समिती या मार्गावर ही साहित्य दिंडी काढण्यात आली. पंचायत समितीच्या प्रांगणातील महामानवांच्या पुतळ्यांना सामाजिक कार्यकर्ते प्रकाश कांबळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. सत्यशोधक अण्णाभाऊ साठे जयंती समितीच्या वतीने या साहित्य दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी समितीचे अध्यक्ष हनुमंत कवळे, माजी उपनगराध्यक्ष रमेश चांदणे, प्रकाश नाईक, गणेश साठे, रमेश नाईक, शंकर कांबळे, राम पांढरबडे, विकास साठे आदी मान्यवर उपस्थित होते. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.